तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहे की आपल्या सर्वांच्या बकासूरचा काझड मैदानात सात सप्टेंबरला होणारी काझडच्या मैदानात पैरा कोणासोबत असणार आहे, हे जे मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ आणले आहे, परंतु आपणाला या दोन्हीपैकी एका नंदीसोबत आपला बकासूर एकशे टक्के पतान दिसणार आहे अशा आपण मित्रांनो खबर घेतली आहे. तर कोणत्या नंदीसोबत? तर मित्रांनो, एक म्हणजे ज्याला वेगाचा शेवट सर्जा पण ओळखल जात असा वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पतान दिसण्याची वीस टक्के शक्यता आहे आणि जास्तीत जास्त शक्यता शक्यता आहे ऐंशी टक्के ही जोडी बनणार.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर ती कोण? तर मित्रांनो, आता कायम गुलालात असणारा एकमेव विनंती म्हणजे वाटेगावकरांचा बादल बादल आणि बकासूर. जास्ती करून मित्रांनो बादल आणि बकासूर हीच पॉपकची जोडी आपणाला या काझड मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली व्हिडिओ? आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.